नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक निलेश पागदुने, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण आत्ता उभा आहोत ते सातारापासून दहा बारा किलोमीटर वसलेल्या लिंब या गावातील बारा मोटेच्या विहिरीवर. ही ऐतिहासिक बारा मोटेची विहीर आहे. थोरले छत्रपती शाहू महाराज, संभाजी पुत्र शाहू महाराज, छत्रपती संभाजी पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या पत्नी विरुबाई भोसले यांनी ही विहीर बांधली आहे. सतराशे एकोणवीस ते सतराशे चोवीस असं पाच वर्ष या विहिरीचं काम चाललं. ही काय विहीर आहे, हिच्या रचनेची वैशिष्ट्ये काय ते आपण बघूया. ही तुम्ही आपण माझ्या मागे विहीर बघता आहात, हिला बारा मोटेची विहीर म्हणतात. म्हणजे एका वेळी हिच्यावर बारा मोटा चालत होत्या. हिची क्षमता पंधरा मोटा चालवण्याच्या आहेत. आपण येऊ इकडे पाहू. आणि असे तुम्हाला इथे सिंह दिसतील की ज्याने आपल्या पायात हत्ती पकडला आहे. चार दिशेला चार आहेत, ते कशा आहेत ते पण आपण पाहू. आधी आपण विहीर बघूयात. तुम्ही मित्र हो आतापर्यंत ऐकलं असेल की राजवाड्यात विहीर असते, परंतु या विहिरीत राजवाडा आहे. तो काय आहे, कसा आहे तो पण आपण बघूयात. तर ही ती विहीर आहे. तीनशे वर्ष ही जुनी विहीर सांगितली जाते. आणि असं पण सांगतात की इथे तीनशे आंब्यांच्या वेगवेगळ्या माळां मळांना पाणी देण्यासाठी म्हणून ही विहीर बांधली होती. या विहिरीचा व्यास जो आहे तो पन्नास फुटांचा आहे आणि हिची खोली जी आहे ती एकशे दहा फूट आहे. मला तुम्हाला सांगायला आवडेल की ही विहीर आजपर्यंत बांधल्यापासून कधीही आटली नाही. आणि या विहिरीच्या वर या भागात आपण बघतो तर या भागात जे आहे ते छत्रपतींचं सिंहासन आहे. आपण सिंहासनाकडे येऊया. या सिंहासनावर बसून छत्रपती आजूबाजूच्या सगळ्या ज्या भागातील किंवा गावातील लोक आहेत त्यांचा न्यायनिवाडा करत असत, त्यांचे तक्रारी ऐकून घेत असत, त्यांचं म्हणणं ऐकून घेत असत. आ, तर हा विहिरीच्या वरच्या भागाला छत्रपतींचं सिंहासन आणि इथे सगळ्या या परिसरात त्यावेळी सगळी जनता जी आहे ती आपले गाऱ्हाणे घेऊन किंवा आपल्या तक्रारी घेऊन राजांकडे यायची. आपण पुढे येतो. त्या विहिरीची रचना अशी आहे की एक मुख्य विहीर आणि तिला आणखी दोन उपविहिरी आहेत. त्या उपविहिरींकडे आपण जाणार आहोत. आणि आतमध्ये आहे तो खलबत खाना, म्हणजे जिथे गुप्त चर्चा केल्या जात असत, ज्या ठिकाणी राजकीय सगळ्या घडामोडी किंवा रणनीती आखल्या जात असे त्या भागाकडे आपण जातो आहोत. तर चला आपण विहिरीच्या आत जाऊया. विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या दिल्या आहेत.
या पायऱ्यांमधून आपल्याला विहिरीत आतमध्ये उतरता येतं. आपण दगडी पायऱ्या आहेत, घडीव दगड आहे आणि अतिशय ताकीव काम आहे. तुम्हाला इथे आपल्या हेमाडपंथी रचनेचे वैशिष्ट्य बघायला मिळतील. इथे फुलं आहेत, साधारणतः कमळाचं फुल हे हेमाडपंथी रचनेचं एक वैशिष्ट्य सांगितलं जातं. आतमध्ये आपण विहिरीच्या आहोत. या त्या दोन आयताकृती उपविहिरी आहेत. मुख्य विहीर तिकडे आणि त्यातील पाणी आयताकृती विहिरीतून इथे पण वरती जे आहे ते इथून मोटेद्वारे पाणी नेलं जात असेल. या हेमाडपंथी रचनेची वैशिष्ट्ये या विहिरीत आपल्याला दिसून येतात. आणि आतमध्ये खलबतखाना आहे. खलबतखान्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु पाणी असल्यामुळे आपल्याला खलबतखान्याकडे जाता येणार नाही, कारण पाण्याची खोली आत्ता या क्षणी किती आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. एकूण याची खोली जी आहे ती जमिनीपासून एकशे दहा फूट खोल खाली सांगितली जाते आणि व्यास जो आहे तो पन्नास फुटांचा व्यास आहे. म्हणजे एवढी मोठी विहीर मी पहिल्यांदा बघतोय. मी माझ्या शेतात अठराच्या डायमीटरची ज्यावेळी विहीर केली त्यावेळी एक विहीर खणण्यासाठी किती खर्च येतो आणि किती कष्ट लागतात त्याचा अनुभव मी स्वतः घेतलाय. परंतु आजच्या तीनशे वर्षाआधी ही विहीर ज्या कुशल कारागिरांनी खोदली असेल, छत्रपती वीरूबाई साहेब यांनी ते काम करून घेतलं. आजही ही विहीर एकदाही आटली नाही असं सांगितलं जातं. आणि वर या भागात तो खलबतखाना आपल्याला दिसतोय, ज्या खलबतखान्यात बसून गुप्त चर्चा होत असत, रणनीती आखल्या जात असे. खरं तर आतमध्ये तो पाहण्यासारखा आहे, परंतु जाण्याच्या दोन्ही बाजूला जे जिने आहेत किंवा रस्ते आहेत तिकडून पाणी विहिरीत सध्या पावसाळा यावर्षी भरपूर झाला आणि पाणी असल्यामुळे आपल्याला त्या भागात जाता येणार नाही. विहिरीच्या चारही भागाला मी तुम्हाला असं म्हणालो की चार सिंह आहेत आणि त्यांनी आपल्या पायात हत्तीला जे आहे ते धरलं आहे, असं चित्र आहे. वर आपण बोलता बोलता त्या भागाकडे जाऊयात. तर पहिल्या पहिल्या शिल्पात हत्ती पायाखाली सिंहाने घेतलाय, दुसऱ्या शिल्पात तो हत्ती किंचित वर उचलला आहे, तिसऱ्या शिल्पात हत्ती सिंहाने खाल्ला आहे आणि चौथं शिल्प हे हत्ती खाऊन तृप्त झालेला सिंह आपल्याला दिसतो आहे चौथ्या शिल्पात. तर ही ती बारा मोटेची लिंब या गावी असलेली ऐतिहासिक विहीर. या विहिरीला आवर्जून भेट दिली पाहिजे. हे सगळा आपला इतिहास आपण बघितला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे. या भागाकडे येऊया.
आणि आपल्या पूर्वजांनी जे करून ठेवलं आहे आपल्या समोर ते आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण दाखवलं पाहिजे आणि पुढील पिढ्या देखील इतिहासाबद्दल आपल्याला अधिक जागरूक करता आल्या पाहिजे असं आवाहन मी करेन. या भागातून आपल्याला खलबत खान्याकडे जाता येते. चला तर मग बघूया दुसऱ्या व्हिडिओत खलबत खाना. स्टॉप. ठीक आहे.